कोवाड महाविद्यालयात डेंग्यू व मलेरिया मुक्तीसाठी जनजागृती, एनएसएस विभाग आणि ग्रीन क्लबचं संयुक्त आयोजन. कीटकशास्त्रज्ञ सुभाष कांबळे यांचं प्रभावी सादरीकरण.
चंदगड तालुक्यातील कोवाड येथील कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात डेंग्यू आणि मलेरिया मुक्ती पंधरवड्यानिमित्त प्रभावी जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचं आयोजन एनएसएस विभाग, ग्रीन क्लब आणि पंचायत समिती चंदगड यांच्या संयुक्त विद्यमानं करण्यात आलं. कार्यक्रमात कीटकशास्त्रज्ञ सुभाष कांबळे यांनी स्लाइड शोच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना डेंग्यू आणि मलेरिया पसरवणाऱ्या डासांची माहिती दिली. या आजारांपासून बचावासाठी प्रतिबंधात्मक उपायच सर्वोत्तम आहेत असं स्पष्ट करत त्यांनी टायर, प्लास्टिक आणि साचलेल्या पाण्यामुळे डासांची पैदास कशी होते हे उदाहरणासह मांडलं. तसंच दर आठवड्यात कोरडा दिवस पाळण्याचं आवाहन त्यांनी उपस्थितांना केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर VR Patil होते. प्रारंभी ग्रीन क्लबचे प्रमुख प्राध्यापक CA Kanse यांनी प्रास्ताविक केलं. एनएसएस विभाग प्रमुख प्राध्यापक दीपक पाटील यांनी विद्यार्थ्यांनी केवळ महाविद्यालयापुरतेच नव्हे तर गावपातळीवरही जनजागृती करावी असं सांगितलं. या कार्यक्रमाला प्राध्यापक चैताली जाधव, प्राध्यापक महेश दळवी, प्राध्यापक सरिता शिवणगेकर, आरोग्य सेवक श्रीहरी वांद्रे, अमित लोहार, आरोग्य सहाय्यक मुरली शिंत्रे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक आपाजी ससेमारे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक संदीप पाटील यांनी मानले. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये रोग प्रतिबंधात्मक उपायांबाबत जागरूकता निर्माण झाली असून त्यांनी आपल्या परिसरातही स्वच्छतेसाठी पुढाकार घेण्याचा निर्धार व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.